जय भीम, जय आदिवासी. या ठिकाणी उपस्थित दीपकदादा आहिरे ज्यांच्या नेतृत्वामध्ये हा आदिवासी बांधवांचा मोर्चा निघाला, त्याचप्रमाणे राहुल भाऊ पाटोळे, आमच्या दोंडाईच्याचे माजी नगरसेवक अशोक भाऊ सोनवणे, सर्व पदाधिकारी आणि ज्यांच्यावर अन्याय झाला ते सर्व गावाचे एक आदिवासी, आता यांनी एकांनी त्यांनी सांगितलं की बुवा उच्चवर्णीयांवर का अन्याय होत नाही, आमच्या आदिवासी बांधवांवर, गरीबवर, दलितांवर यांच्यावरच का अन्याय होतो? कारण त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, ते श्रीमंत आहेत. आपले पोरं मजुरीला जातात, आपली गरिबी आहे. या देशाचे मूळ मालक आपण आहोत. आदिवासी हा देशाचा मूळ मालक आहे आणि त्या मालकाची अवस्था अशी झालेली, त्याला मजुरी करले मजुरी केल्याशिवाय त्याचं पोट भरत नाही. याचा अर्थ पंधरा दहा पंधरा वर्षापासून हे जे सरकार या ठिकाणी आलेलं आहे ते आदिवासींपर्यंत योजना पोहोचवायला सक्षम नाही. उलट आमच्या आदिवासी बांधवांच्या जो निधी आहे चार हजार कोटी तो इतरत्र वळवला. तर असा अत्याचार, असा अन्याय होतोय. आणि दीपक दादा आम्ही निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला सगळ्यांना सांगत होतो की यांना मतदान करू नका, हे नालायक आहेत, हे आपल्या विचारांचे नाही आहेत, यांना आपली कदर नाही, गरिबांची कदर नाहीये. तुम्ही अधिवेशन बघताय, त्या ठिकाणी आदिवासींचे प्रश्न नाही, दलितांचे नाही, गरिबांचे नाही, शेतमजुरांचे नाही, शेतकऱ्यांचे नाही. प्रश्न काय चालू आहेत? हा असं बोलला, तो तसं बोलला, याच्या पलीकडे अधिवेशनामध्ये तुम्हाला काही मिळणार नाही. मग गरिबाचं कल्याण कसं होईल? म्हणून आपण पण जागृत झाले पाहिजे. आणि आदिवासी समाज का एवढाच नाही मित्रांनो, मोठा आदिवासी समाज नुसतं शिंदखेडा तालुक्यामध्ये जर भिल समाज म्हटला तर पंचेचाळीस हजार मतदान आहे, पंचावन्न हजार लोकसंख्या आहे, मोठा समाज आहे. दलित समाज या ठिकाणी तीस हजार लोकसंख्या आहे, बावीस हजार मतदान आहे. कोळी समाज या ठिकाणी चाळीस पंचेचाळीस हजार लोकसंख्या आहे, अठ्ठावीस हजार मतदान आहे. असा हा सगळा समाज जर रिंगणात उतरला, आणि मी कुठल्याही दादाला आका बोका यांना सांगतो, आमच्या आदिवासी बांधवांशी वन बाय वन येऊन जा, उपटी उपटी मारतील तुमले, तुम्ही गर्दी करून नका येऊ, वन बाय वन या, तुम्हाला उपटून उपटून तिथंच मारतील. तुम्ही एकटा माणसाला गर्दी करून त्याला अडवतात, ते मारतात. हा अन्याय कदापि सहन करून करून घेणार नाही. दीपक दादा, तुम्ही जेव्हा हाक मारली, राहुल भाऊ, आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या अन्यायाविरुद्ध, यांचा अन्याय तरी समजून घ्या, सगळे विरोधी पक्ष मेले असतील, संपले असतील, पण आपण आपल्याला या गरिबांसाठी टिकून राहायचंय, यांच्यासाठी लढा द्यायचाय, लढायचंय. आणि थोरात साहेबांना, पी आय साहेबांना विनंती, आता तुमचे शेवटचे दिवस आहेत, तुम्ही रिटायर होणार आहात, पण शेवटच्या आमच्या आदिवासी बांधवांना न्याय देऊन जा. आणि आमचे दीपक दादा हे आदिवासी समाजाचे आधारस्तंभ आहेत, गोरगरिबांचे नेते आहेत. जर सात दिवसात त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं, मग तुमचं मग बरं होणार नाही, सरकारचंही बरं होणार नाही आणि काय होईल ते सांगता येणार नाही. म्हणून सात दिवसाच्या आत हे जे कोण आरोपी असतील आका बोका यांना अटक झालीच पाहिजे. नुसती अटकच नाही, त्यांच्या चामड्या निघायला पाहिजे. आमच्या गरीब माणसावर, गरीब आदिवासीवर जो अन्याय केलेला आहे त्याचा आम्हाला थोडा म्हणजे समाधान वाटलं पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण कारवाई केली तर पुढचं होणारं आंदोलन आमचं थांबू शकेल, अन्यथा दीपक दादांच्या सोबत आम्ही सगळेजण त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ, एवढं बोलतो.